Samyak News.
जय भीम. मी विजय निलंगेकर सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी. Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
मला आत्ताच बालाजीरावांनी सांगितलं, आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की शिवसेनेच्या काही पदाधिकाऱ्यांचे, आमदारांचे फोटो टाकून काही अपक्ष उमेदवार इथे लढण्याचा प्रयत्न करतायत. परंतु एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीनं जाहीरपणानं सांगतो, जे धनुष्याचे उमेदवार आहेत ते शिवसेनेचे उमेदवार आहेत. आमचा कुठचाही अपक्ष उमेदवार नाही. त्याच्यामुळे धनुष्य सोडून कुठच्याही अपक्षाला मतदान करण्याची आवश्यकता नाही. कारण शेवटी शिवसेना ही धनुष्यबाणाची आहे, शिवसेना ही वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराची आहे, शिवसेना ही विकास कामं करणारी आहे, शिवसेना ही महिलांना न्याय देणारी आहे. आणि आत्ताच मला बालाजी कल्याणकर साहेबांच्या चिरंजीवांनी सांगितलं की इथल्या युवकांना आणि युवतींना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. मी आपल्याला राज्याचा उद्योग मंत्री म्हणून शब्द देतो की निवडणूक झाल्यानंतर एक महिन्याच्या आत मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनाचा एक फार मोठा रोजगार मेळावा या परिसरामध्ये लावला जाईल आणि इथल्या युवकांना आणि युवतींना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी माझ्या उद्योग विभागामार्फत प्रयत्न केला जाईल. त्यांनी सांगितलं इथे कौशल्य विकासाचं केंद्र पाहिजे. भविष्याच्या एक वर्षामध्ये या ठिकाणी कौशल्य विकासाचं केंद्र उभं करण्याची जबाबदारी देखील त्यांचा एक सहकारी म्हणून उद्योग मंत्र्याने स्वीकारलेली आहे. हा देखील शब्द मी नांदेडकरांना देतो. कारण शेवटी आम्हाला विकास करायचा आहे आणि विकास करत असताना लोकांची मतं जिंकायची आहेत, लोकांची मनं जिंकायची आहेत. दादागिरी करून, दपटशाही करून, सत्तेची गुरमी दाखवून आम्हाला काही कोणाची मतं मिळवायची नाही. आम्ही सर्वसामान्य कुटुंबातून आलेले सगळे आहोत. मी असेल, माझ्या घरामध्ये देखील कोण आमदार नव्हतं, खासदार नव्हतं, मंत्री नव्हता. तसं आमच्या बालाजीरावांच्या घरामध्ये देखील आमदार, मंत्री, खासदार कोण नव्हतं. अशा लोकांना, सर्वसामान्यांमधनं मोठं झालेल्या लोकांना नांदेडकरांनी निवडून दिलं पाहिजे, त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. मी अनेक भाषणामधनं बालाजीरावांचं नाव महाराष्ट्रामध्ये घेतो. बालाजीराव, तुम्हाला माहिती आहे की नाही मला माहीत नाही. ज्या ज्यावेळी मी महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या प्रचाराला गेलो तिथं आवर्जून मी कल्याणकर साहेबांचं नाव घेतलं. कशासाठी घेतलं? एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस नगरसेवक झाला आणि नगरसेवक झाल्यानंतर माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या ताकदीवर तो आमदार झाला. हे महाराष्ट्रातलं पहिलं उदाहरण आहे. म्हणजे नगरसेवक देखील आमदार होऊ शकतो. सर्वसामान्य कुटुंबातनं मोठा झालेला नगरसेवक हा राज्याच्या विधानसभेमध्ये जाऊ शकतो. हे जर आम्हाला कोणी दाखवून दिलं असेल तर ते बालाजी कल्याणकरांनी दाखवून दिलं. आणि त्यांचा एक मी किस्सा सांगतो की ते आमदार कसे झाले हे फार शिकण्यासारखं आहे. सर्वसामान्यांचा माणूस म्हणजे काय असतो हे त्यांच्याकडनं शिकण्यासारखं आहे. त्यांनी सगळे पाणी सोडणारे लाईनमन एकत्र केले होते, बरोबर ना? हे मला हल्ली कळलं. म्हणून ही स्ट्रॅटेजी, हीच रणनीती मी रत्नागिरी शहरामध्ये वापरली आणि माझे 32च्या 32 नगरसेवक निवडून आले. त्यांनी मला हा किस्सा सांगितला होता.
त्यांच्याकडे ऍक्टिवा ना, मोटरसायकल ऍक्टिवा, लाईन मधलं पाणी सोडायला सांगायचं आणि पाणी जसं पाईपलाईन मधनं जातं तसं ऍक्टिवा घेऊन आपण प्रत्येकाच्या घरात जायचं आणि मामीला सांगायचं पाणी आलं, ताईला सांगायचं पाणी आलं, काकीला सांगायचं पाणी आलं. ताईला, काकीला, मामीला वाटायचं की कल्याणकरांनीच पाणी सोडलं आणि कल्याणकरच पाणी घरात घेऊन आले. परंतु हे सर्वसामान्याचं काम आहे. ज्याला पाणी मिळत नाही, ज्याला आरोग्याची व्यवस्था मिळत नाही, त्याला आरोग्याची व्यवस्था देणं आणि त्याला स्वतःला न्याय देण्याची भूमिका स्वतःला न घेता समोरच्याला न्याय देण्याची भूमिका घेणं हे बालाजी कल्याणकरांनी केलं आणि म्हणूनच माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ते दोनदा आमदार झाले. कोणाला वाटलं होतं का की नांदेडमध्ये एवढी सभा होईल? कोणाला वाटलं होतं की नांदेडमध्ये एवढ्या महिला भगिनी शिवसेनेच्या सभेला जमतील? पण ही परिवर्तनाची नांदी आहे. करपलेली भाकरी परतवण्याचा निर्णय मला असं वाटतं की नांदेडकरांनी घेतलेला आहे. आणि म्हणून मगाशी जे बालाजीराव तुम्ही सांगितलं की आपल्याला विश्वासात घेतल्याशिवाय नांदेडला कोणच महापौर होऊ शकत नाही आणि तो महापौर शिवसेनेचाच होईल, हा देखील विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये आहे. सर्वांनी अशी दाढी आणि केस का वाढवली हे आता मी जाताना त्यांना विचारतो, काय पण केलाय, काय निश्चय केलाय, काय विचारतो आणि तो कशासाठी विकासासाठी. मग हा पण पूर्ण करण्यासाठी शिवसेना तुमच्या पाठीशी आहे. कुठच्याही अपक्षाला आमचे फोटो टाकलेत म्हणून मतदान करू नका एवढीच विनंती करतो. धनुष्यबाणालाच मतदान करा एवढीच विनंती करतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.